आमचा आमच्यासोबत प्रवास एवढे वर्षाचा, काय कसं आहे सांग मला.
खरं तर तुम्हा सर्वांचं हार्दिक आभार, कारण आज तुम्ही इथे जमलेली मित्रमंडळी आणि इथं केला तुम्ही प्रोग्राम, हा खरं तर माझ्या आयुष्यातील हा मला वाटते पहिला प्रोग्राम असेल आणि त्याबद्दल मी आभारी मानतो. आणि माझ्या प्रवासाबद्दल बोलायचं झालं तर मी जवळजवळ डिसेंबर 2009 साली मी जॉईन झालो आणि त्यापासून मला वाटते प्रथमतः 6 महिने मी नाईट केली आणि त्या 6 महिन्यामध्ये जवळजवळ काम करताना तुमच्या मित्रमंडळीसारखे पूर्ण प्रेम, आपुलकी आणि जो तुमचा सहवास मिळाला
कोणी कोणी झोपून नाही दिलं ते पण सांग.
तर तो सहवास नक्की मला मला मोलाचा ठरला. कारण खरं तर या क्षेत्रामध्ये काम करत असताना आणि या नोकरीमध्ये मला वाटते माझ्या आयुष्यातील ही पहिली नोकरी की ज्या नोकरीनं मला मीठ भाकर दिली, पोट भरलं. आणि तुम्हा सर्वांचं खरं तर नुसता सहवास नाही आहे, तर तुमच्यासारखी मित्रमंडळी मिळाली हे खरं तर माझ्या आयुष्याचं भाग्य आहे. <clears throat> नंतर तुमच्या म्हणजे आपल्या टीममधले जसं जरी आपले नाले साहेब गेले किंवा समीर प्रवीण साहेब यांच्यासारखं तुमच्यापासून मला मार्गदर्शन मिळालं आणि ते मार्गदर्शन खरं तर मला खूप मोलाचं ठरलं, कारण आतापर्यंत उभा आहे मी इथं तुमच्या मुलेच उभा आहे. आणि दुसरी गोष्ट राहिली आता साहेबांबद्दल बोलायचं तर म्हटलं तर काय झालं, कारण लास्ट टाईम मला खूप मदत केली साहेबांनी आणि जर साहेब नसते तर कदाचित इथं चित्र वेगळं असतं. आणि साहेबांबद्दल जर मला वाटतं तुम्हाला किती 30 वर्ष झाली असतील, 30 वर्ष तुम्हाला झाली असतील. आणि त्या वर्षापासून, कारण मी प्रथमतः 6 महिने नाईट केली आणि पूर्ण दिवसभरात कामाचं स्वरूप काय हे मला कदाचित मला माहीत नव्हतं. आणि नाईटला काम करत असताना प्रथमतः माझ्यावरती मला वाटते ICDचं जबाबदारी दिली आहे, तू सांभाळ म्हणून. तर तो काम करत असताना पूर्ण म्हणजे रात्री 9:30 ते सकाळी 9:30पर्यंत काम करत होतो. पण तेव्हापासून मला एक कामाचं स्वरूप मला समजलं की एक जबाबदारी कुठेतरी असायला पाहिजे आणि जर ती जबाबदारी किंवा माझ्यावर विश्वास टाकला नसता तर आज कदाचित मला डे शिफ्ट मिळाली नसती, पूर्णतः आत्तापर्यंत नाईटच करत असतो. आणि दुसरी गोष्ट राहिली भाग साहेबांबद्दल बोलायचं झालं तर साहेबांनी आज जे काही कष्ट केलेत किंवा लास्ट टाईम तुम्ही म्हणत होतात की जे आपले मक्सचे व्यक्ती आले होते की mux.com तुमच्या नावापुढे निघाले, ते तुमचे कष्ट आणि तुमचं हे घाम तुमच्यासाठी तुम्हाला नक्की मिळेल याचं, कारण तुमच्या नाव ऐकलं होतं पण नंतर डेला आल्यानंतर तुमचं नाव समजलं, तुम्ही आज साक्षात तुम्ही आम्हाला मिळालात. आणि जर तुम्ही आत्तापर्यंत तुम्ही टीम सांभाळली नसती तर आज कदाचित इथं आपली टीमही नसती ना, कदाचित इथं वेगळं आलं पण असतं. आणि जरी पण आलं तरी पण तुमच्या जागी ते पकडणार नाही. आणि तुम्हा सर्वांचं प्रेम आणि मला वाटतं त्यांच्यासाठी एक पूर्ण जोरात टाळ्या व्हायला पाहिजे, कारण खरं तर तुमच्यामुळे.
पण जसं मनोज बोलतोय की माझ्यासाठी म्हणून, म्हणजे पण तुम्ही लोक सगळे आहात आणि तुमचा सपोर्ट आहे म्हणून मी आहे.
नाही,
मी मागच्याला पण मी बोललो की आज तुम्ही नसते तर मी एवढं मग काय म्हणतात व्हॉल्यूम किंवा एवढं काम मी जेवढं म्हणजे आज निलेश साहेब किंवा यांच्याकडनं मी काम जे सांगतो की नाही मी आम्ही करतो, मी कोणाच्या विश्वासावर करतो तर तुमच्या, की मला माहिती आहे की मी कोणतंही काम तुम्हाला सांगितलं किंवा आणलं इथे तर तुम्ही त्याला मला नाही म्हणणार नाहीत आणि तुम्ही म्हणजे चांगल्या रीतीने ते पुढे घेऊन जाल.
तुमचं मार्गदर्शन ॲक्च्युली तुमचं मार्गदर्शन आम्हाला खूप मोलाचं ठरलं ना, कारण त्याचं महत्त्व पूर्ण तुम्हाला जातं, त्याचं सर्व श्रेष्ठ तुम्हाला जातं असं बोलतो.
ते असतात सगळीकडे, ते म्हणत कोण ना कोणतरी असतात चांगला.
नाही साहेब, एवढ्या गावाला हँडल करणं खाऊन नाही.
ते तेच बोलतो, कारण बाहेरचे व्यक्ती जरी आले कोणी तरी तुमची जागा घेईल अशा प्रकारचा भाग नाही आहे.
बाहेरच्या व्यक्तींना ठीक आहे, पण एवढं तुम्ही एवढं
कारण आता सर्वांना मला वाटतंय सुरुवातीपासून तुम्ही जी सर्वांना हेल्प केली त्याच्या अगोदर मीच नाही आहे, मला तर खूप मदत केली ती वेगळीच राहिली, तो भाग वेगळा आहे. कारण लास्ट टाइम तुम्ही माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसामागे पाठिंबा उभा मागे उभं राहिलात आणि मी तर <laughs> तर तुमचा म्हणजे तुम्ही किती आमच्यासाठी मोलाचं ते आम्हाला खूप माहीत आहे.
नाही, सर्वसामान्य असं काही नाही. मी पण सर्वसामान्य मधनच आलो, त्याच्यामुळे मी सगळ्यांना एक हे असतं की नाही आपण सगळ्यांनी धरून एकत्र राहावं. आणि माझं पहिल्यापासून एकच हे आहे की आपण
ते खरं आहे.
तुझी टीम कशी होती, तुझ्या वैभव वगैरे त्यांच्याबद्दल पण आम्हाला सांग थोडा.
आणि आता टीमबद्दल म्हणजे
गणेश होता, महेश होता,
नाईट करत असताना मला वाटते दोन्ही टीम आम्ही नाईटसोबत नाईट केले, कारण जेव्हा समीरची टीम आहे, जिगी हे आम्ही एकत्रच काम करतो ॲक्च्युली.
हां,
पण खरं तर मार्गदर्शन समीर नालेसाहेब, वैभव, भारत, महेश, गणेश आणि अजून सुरेंद्रसुद्धा, कारण आतापर्यंत आता इंडियनमध्ये आहे मी.
त्यांचं पण थोडं सहकार्य.
इंडियनचं काम करत असताना कदाचित माझ्याकडून काही चुकी झाली असेल किंवा शाब्दिक
वार झाली.
वार झाले असतील किंवा कोणाचं मन दुखावलं असेल तर मी क्षमा असावी.
हाणामारी हाणामारी.
आणि राहिलं याच्या पुढे येणं जाणं हे राहील हे तुम्हाला मी ग्वाही देतो. धन्यवाद.
जा सूर्या बोल इंडियनला काय काय.
हा? नाही नाही, हा मग शूटिंगच करतो.
जा, नुसतं शूटिंग करशील. खायला.
हा बुके द्या.
ओके, ते घ्या आता.
कोण बोलत असेल तर बोला, नाही मग बुके द्या. हो थांब.
मनोज.